City News, वसा जनसेवेचा.
राज्य सरकारकडून महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि दिव्यांग प्रवाशांना देण्यात येणाऱ्या सवलतींचा उघडपणे गैरवापर होत असल्याचे धक्कादायक वास्तव जिल्ह्यात समोर आले आहे. एसटी महामंडळाने मागील आठवडाभरात केलेल्या विशेष तपासणी मोहिमेत 65 एसटी बसांची तपासणी करण्यात आली. या तपासणीत तब्बल 75 प्रवासी बोगस दिव्यांग व ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्रांचा वापर करताना पकडले गेल्याने खळबळ उडाली आहे. महिलांना 50% तर ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना देण्यात येणाऱ्या इतर सवलतींच्या गैरवापरासाठी अनेकांनी खोटे दिव्यांग प्रमाणपत्र, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र आणि बनावट आधार कार्ड तयार करून ठेवले असल्याचे स्पष्ट झाले आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी चौकशी केली असता अनेक प्रवाशांकडे असलेली कागदपत्रे प्रथमदर्शनीच संशयास्पद असल्याचे आढळून आले. या प्रवाशांकडून तात्काळ संपूर्ण प्रवास भाडे वसूल करण्यात आले असून प्रकरणाची नोंद ठेवण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे याआधीही चिखली येथे अशाच प्रकारचा बोगस कार्ड रॅकेट सिटी न्यूजने उघड केले होते. त्या घटनेनंतरही जिल्ह्यातील काही प्रवासी अजूनही सवलतींचा गैरवापर करण्याचे धाडस करत असल्याचे या निमित्ताने स्पष्ट झाले आहे. एसटी प्रशासनाने कठोर भूमिका घेत चेतावणी दिली आहे की येणाऱ्या काळात कोणाकडेही बोगस दिव्यांग प्रमाणपत्र किंवा आधार कार्ड आढळल्यास संबंधितांविरुद्ध थेट फौजदारी गुन्हे दाखल केले जातील. सरकारच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर करणे प्रवासी जाळ्यात अडकत असल्याने जिल्ह्यात मोठी चर्चा रंगली आहे. नियमित प्रवास करणाऱ्या प्रामाणिक नागरिकांच्या हक्कांवर गदा आणणाऱ्या अशा फसवेगिरीला कडक कारवाईने आळा बसणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मागील आठवड्यामध्ये आपण आपल्या बुलढाणा विभागामध्ये काही एक ड्राईव्ह घेतला होता की आपल्याकडं अपंगांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आढळलेलं जाणवलं. तर त्याच्यामध्ये खरोखर अपंग प्रवासी एवढे आहेत का, तर या दृष्टिकोनातून आपण एक ड्राईव्ह घेतला आणि एक ते प्रायोगिक तत्वावर 60-65 बसेस मागच्या आठवड्यात तपासल्या गेल्या. तर त्या बसेसमध्ये जवळपास 70-75 कार्ड हे बोगस आढळून आले. तर हे बोगस ते स्कॅनरवर चेक केले, बोगस आढळले, त्यामुळे ते आपण जमा करून घेतले होते आणि त्या प्रवाशांना पूर्ण तिकीट देऊन यापुढे असे बोगस कार्ड काढू नका, ST आपल्याला जी सवलत देते ही अपंगांसाठी देते, तर आपण त्या सवलतीचा गैरफायदा न घेता आपण आपलं पूर्ण तिकीट काढा. महिलांना 50% तिकीट आहे, त्यांना त्यांचा 100% फायदा होतोय आणि जे खरोखर स्ट्रॉंग लोक आहेत त्यांनी असं चुकीचं काम करू नये. जर असं यानंतर आढळून आलंच तर आपण त्यांच्यावर पोलिसात गुन्हे दाखल करणार आहोत, अशा सूचना आपण त्या प्रवाशांना दिलेल्या आहेत.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.